आज बनवायची चिकन बिर्याणी. तर चिकन बिर्याणी बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. इथं मी तमालपत्र घेतलेत, कोथिंबीर घेतली आहे, खोबरं घेतलं आहे, कांदा घेतला आहे, लसूण घेतलं आहे, अद्रक घेतली आहे आणि इथं लवंगा घेतल्यात दोन चार, काळा मसाला, धने, तूप, मीठ, हळद आणि हा बासमती तांदूळ घेतला आहे मी एक किलो, एक किलो चिकन घेतलं आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. पाणी गरम करायला ठेवूया. इकडं आपण भात बनवूया, तोपर्यंत तूप टाकूया. लवंगा टाकूया दोन चार, नंतर तमालपत्र टाकूया, नंतर तांदूळ टाकूया. तांदूळ आता परतून घेऊया आपण एक पाच दहा मिनिट. तांदूळ परतेपर्यंत आपण याला हळद आणि मीठ लावून घेऊया. हे आता हळद मीठ लावून ठेवूया एक पन दहा पंधरा मिनटं, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. बघा दा तांदूळ आपला व्यवस्थित परतून झालाय. एक पा दहा मिनटं परतून घेतला आणि हे गरम पाणी आता त्याच्यामध्ये ओतूया. एक दोन चमचे मीठ टाकूया. तोपर्यंत आपण इकडं मसाले भाजून, कांदा खोबरं भाजून घेऊया, धने भाजून घेऊया.
आता हे धने आपण थोडेसे लालसर होईपर्यंत भाजून घेतले. आता ते काढून घेऊया आपण. खोबरं भाजून घेऊया आता. खोबरं पण असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. बघा आता खोबरं आपलं होतच आलंय. बघा खोबऱ्याचा कसा वास सुटलाय खमंग. आता हे काढून घेऊया. आता कांदा भाजून घेऊया आपण. चार चार कांदे घेतलेत मी. का कांदा पण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. लसण टाकूया. भात पण आपला होत आलाय. एक पाच मिनिटं झाकण ठेवूया. हा बघा कांदा आपला झालाय, काढून घेऊया. आता तेल ओतूया. तर आता तेल तापले, आपण हे चिकन टाकून घेऊया तेलामध्ये. त्याच्यामध्ये पाणी ओतायचं नाही, असंच तेलावरती परतून घ्यायचं, शिजवून घ्यायचं चांगली वाफ आणून.
बघा आपला आता भात पण तयार आहे. इकडे चिकन पण शिजत आले. तर आता भातात उतरून ठेवूया आणि मिक्सरवर वाटून घेतलेला मसाला आता थोडंसं तेल टाकून परतून घेऊया. बघा हे चिकन मी नस तेलामध्येच परतून घेतले, त्याच्यात पाणी अजिबात टाकलं नाही. बघा कसं तेल सुटले मस्त. बघा कांदा, खोबरं, धने आणि काळा मसाला थोडं टाकून मी हे वाटून घेतलंय मिक्सरवर. आता हे तेलामध्ये असं परतून घेऊया. तर बघा आपला हा मसाला आपण असा तेल सुटेपर्यंत भाजून घेतलाय. आता त्यामध्ये आपण काळा मसाला घालूया. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा तिखट पाहिजे असेल तर तिखट करू शकता. थोडंसं मीठ टाकूया आणखी. बघा आपला मसाला सगळा परतून झालाय. तर आता आपण हा चिकनमध्ये टाकून घेऊया. थोडंसं पाणी त्याच्यामध्ये आता आपण ओतूया. ग्रेव्ही तयार आहे. तर आता आपण लेयर्स लावून घेऊया.
आणखीन दुसरा लेयर्स लावून घेऊया. तर आता कोथिंबीर टाकूया वरून. थोडंसं तूप टाकूया आणि हे मंद आचेवर एक दोन मिनटं झाकून ठेवूया ताट. आता तर शिल्लक राहिलेले ग्रेव्हीची आपण रस्सा भाजी बनवूया. तर बघा आपली चिकन बिर्याणी तयार आहे. तर आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. आणि ह्याचा आता आपण रस्सा बनवला आहे, रस्सा भाजी पण बनवली आहे.